शाखा इथून सेवानिवृत्त झालो. मी 1986 साली कॉन्स्टेबल म्हणून भरती झालो होतो आणि त्यानंतर 1996ला मी खात्यांतर्गत परीक्षेतून पोलीस उपनिरीक्षक म्हणून भरती झालो. माझं माण तालुक्यामध्ये वावणी एक छोटंसं गाव आहे, एक वाडी आहे, त्या ठिकाणी माझा जन्म झाला होता. त्यावेळी आता तुम्हाला भरपूर सोयी आहेत, आम्हाला त्यावेळी सोयी नव्हत्या. आम्हाला 3 किलोमीटर 4 किलोमीटर पायी चालत जायचं शाळेला, अनवाणी, पाय चप्पल नसायची. तुम्हाला आता सगळ्या सोयी आहेत. आणि ओढ्याला पाणी आलं तर मग आम्हाला आमच्या घरची किंवा गावातले लोक ते 2 ओढे क्रॉस करून जायला लागले, ते आम्हाला न्यायला यायचे आणि मग आम्ही ते ओढा पास करायचो. कधी कधी मग दुपारी पाऊस दिसला की आम्हाला दुपारी हायस्कूलमधून पण सुट्टी दिली जायची. आणि आता तुम्ही सगळी शेतकऱ्यांची मुलं आहेत, तुम्हाला माहिती आहे की घरी गेल्यानंतर आई वडिलांना सगळ्यांना मदत करायला लागते. आणि सगळेच सधन कुटुंबातले नाहीत, गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबातले तुम्ही सगळेजण आहेत, बरोबर ना? तर कोण श्रीमंत आहे? नाही ना? आपले आई वडील आपल्याला जे कष्ट करून शाळेमध्ये जायला तुम्हाला आवश्यक असलेल्या वस्तू, कपडे वगैरे काही जे सर्व वस्तू तुम्हाला पुरवतात. आणि हे करत असताना तुम्ही शाळेमध्ये शिक्षण घेत असता. शिक्षण घेताना तुमच्या काय असतात, म्हणजे अपेक्षा काय असतात, आपल्याला काय व्हायचं? मला सांगा, तुम्हाला कुणाला काय काय व्हायचे?
मला डॉक्टर.
डॉक्टर.
मला पोलीस.
आता हे जर तुम्हाला साध्य करायचं असेल तर तुम्हाला शिक्षण घेणं गरजेचं आहे. शिक्षण घेतलं पाहिजे की नको? आणि मग शिक्षण घेताना तुम्ही काय करता? यातला मोबाईल किती लोकांना आवडतो? खोटं बोलू नका, मला माहिती आहे सगळे घरी गेले गेले आई वडिलांच्या हातात
सगळ्यांनाच आवडतो.
बरोबर बरोबर.
मोबाईल घेणारे किती लोक आहेत?
सगळ्यांनाच आवडतो, सगळ्यांनाच आवडतो मोबाईल बघ.
थोड्या वेळासाठी.
आणि आवडत असं कोणच नाही मोबाईलच्या बाबतीत तर.
मोबाईलमध्ये सगळं विश्व हे केलेलं आहे. तुम्हाला गुगलवरती आणखी युट्यूबवरती तुम्हाला सगळी माहिती मिळते. पण आपण कुठली माहिती घ्यायची, कुठली नाही घ्यायची, कुठल्या साईटवर जायचं, कुठल्यावर जायचं नाही. बऱ्याच वेळा आम्ही पाहिले की मुलं आई वडील घेऊन देत नाही म्हणून आत्महत्या करतात. माहिती आहे का तुम्हाला? आई वडिलांनी लाड पुरवले नाही, मला मोबाईल दिला नाही म्हणून जीव देणारी मुलं आहेत. तर मोबाईलच्या जास्ती भानगडीत पडू नका, हा माझा पहिला सल्ला. मला सांगा, तुम्हाला तुमचा आवडता हिरो कोण आहे?
हिरो.
हिरो कोण तुमचा आवडता आणि हिरोईन कोण सांगा?
साऊथचा तेलुगू तेलुगू हिरो साऊथचा विजय थलापती म्हणतो.
आणखी तुम्हाला
आपल्या हिंदीतलं सांगा.
मराठीतलं सांगा, हिंदीतलं सांगा, कुठलं सांगा, तेलुगू सांगा. बघा आता, हे जे तुमचे आदर्श आहेत ना, हे सगळे आहेत ना, हे कुठलेही हिरो नाहीत.
आहे का?
यांना कुणी 100 रुपये दिले म्हणजे त्याची फी लाखात असेल, करोडोत असेल, परंतु त्यांना फी दिल्यानंतर ते रस्त्यावर नाचणारे किंवा नौटंकी करणारे आहेत. त्यांच्याकडून आदर्श घेण्यासारखं काय? त्यांच्याकडून आदर्श घेण्यासारखं शून्य आहे. आपले हिरो कोण आहेत? Abdul Kalam, doctor Nelson Mandela. तुम्हाला एक नेल्सन मंडेलाची गोष्ट सांगतो.
पाय बांधणार कसं बांधलं?
ते एका हॉटेलमध्ये जेवायला गेले होते.
माझ्या गोविंद भावना बांधून
त्याचा स्टाफ बसला होता आणि त्यानंतर त्याच्या समोरच्या एका खुर्चीवरती एक ग्रस्त बसला होता, जेवणाची वाट बघत होता.
बघा किती वर फिरायला झालं.
तर नेल्सन मंडेलाने त्या समोर बसलेल्या माणसाला, वेटरला सांगितलं की त्याला एक माझ्यासमोर बोलवा म्हणून. माझ्या समोर बोलवल्यानंतर, त्याच्यासमोर बोलवल्यानंतर त्यांनी त्याला ऑर्डर केली, त्याला जेवायला घातलं. तर जेवताना त्याचे हात थरथर कापत होते. हे बाकीच्या त्यांनी नेल्सन मंडेलाला विचारलं, नेल्सन मंडेला कोण आहेत हे माहिती आहे का तुम्हाला? आपल्याकडे महात्मा गांधी होते, तसे साऊथ आफ्रिकेमध्ये नेल्सन मंडेला एक महात्मा गांधी सारखीच एक व्यक्ती होऊन गेली आणि त्याच काळात गेली. तर नेल्सन मंडेलाने त्याचं काय कारण सांगितलं माहिती आहे का? तो जेवल्यानंतर thank you म्हणून हात जोडून नेल्सन मंडेला म्हणाले, ज्यावेळी स्वातंत्र्याच्या पूर्वी मी जेलमध्ये होतो त्यावेळी हा जेलर होता आणि तो मला जेवताना मारहाण करायचा, इवन जेवणानंतर त्याला पाण्याच्या ऐवजी लघवी सुद्धा पाजायचा, एवढा खडूस होता तो. म्हणून त्याचे ते याच्यासमोर जेवायला बसल्यानंतर त्याचे हात थरथर कापत. मग आपण आयुष्यात कुठलीही गोष्ट करताना ज्याच्यामुळे आपले हातपाय कापणार नाही, याची आपल्याला नेहमी जे काही चांगलं आहे तेवढंच घ्यायचं. तुम्हाला शाळेमध्ये शिकवताना कुठलेही शिक्षक वाईट शिकवत नाही आणि तुम्हाला जर ओरडले तर त्याच्या मागे कारण काय असतं की तुमच्यात सुधारणा व्हावी. त्याच्यामागे त्यांचा राग, लोभ वगैरे काही नसतो. हा लाडका किंवा तो हे नसतो. बऱ्याच वेळा मुलांचं असं असतं की मग तो हुशार आहे म्हणून त्याचे शिक्षक बाजू घेतात. हुशार सगळेच आहेत, फक्त एवढं आहे की तुम्ही कुठल्या विषयात हुशार आहे तुम्हाला माहिती नाही. तुम्हाला वाटतं की तो अभ्यास करतो किंवा तो जास्त बुद्धिमान. बुद्धिमान परमेश्वरानं सगळ्याला दोन हात दोन पाय सगळ्याला सारखे दिलेले. कुणाला काही बदल केलाय का? नाही ना. असं पहिल्यांदा आपण कुठल्याही शाळेमध्ये गेल्यानंतर न्यूनगंड असता कामा नये. आणि बऱ्याच लोकांचा आता मी इथे माझ्या शेजारची हॉस्टेलची मुलं वगैरे संध्याकाळी त्यांचे आई वडील कामाला जातात तर संध्याकाळी माझ्याकडे येऊन बसतात, तर त्यांना वाचता येत नाही, जोडाक्षर वगैरे नीट बोलता येत नाही. तुम्ही घरी गेल्यानंतर पुस्तक किती जण वाचता?
सगळे नाहीत वाचत, बरोबर ना? सगळे पुस्तक वाचत नाही, तर तुम्ही गाईड घेता, बरोबर ना? उत्तर लिहायला गाईड घेता. गाईड किती जणांकडे? सातवीच्या मुलांना गाईड नसतील मला वाटतं.
नाही.
आहेत का?
नाही.
आहेत का? तर तुम्हाला जर याचे पुस्तकामध्ये धडे दिलेले आहेत तर ते तुम्हाला वाचले पाहिजे. जोडाक्षरामध्ये ऱ्हस्व दीर्घ हे तुम्हाला शिक्षक जेव्हा न ण हे शिकवतात, डबल शब्द आहेत क ख किंवा द ध असे जे काही शब्द आहेत, कुठल्या वेळी कुठला शब्द वापरायचा हे शिक्षक तुम्हाला शिकवतात. तुम्ही मराठीचं बघितलं, आपली मातृभाषा जरी मराठी असली तरी आपल्या मुलांचं व्याकरण सगळ्यात कच्चं असतं. आणि आपल्या मुलांना भीती कशाची असते? इंग्रजी आणि गणिताची, बरोबर ना? इंग्रजी आणि गणित अजिबात अवघड विषय नाही. फक्त तुम्हाला शिक्षकांनी दिलेला अभ्यास जर तुम्ही केला, तुम्हाला कुठल्याही गाईडची याची गरज नाही. तुम्ही बघितलं असाल, पुण्याचे विद्यार्थी हुशार आहेत म्हणा, पण पुढे लवकर तुम्ही सकाळी 9 वाजलेपर्यंत तुम्हाला लाथ घालून उठवायला लागतात, तर अशी वेळ नसेल. माझा थोडा पोलीस खात्यामध्ये असल्यामुळे शब्दाचा वेगळा हे आहे, कारण लोकांना जर मी म्हटलं बाळा तू चोरी केली का, तर तो बाळ कधीच म्हणणार नाही, त्याला पेट्यात लातच घालावी लागते. तो माझा भाषेचा थोडा फरक वेगळा आहे, शिक्षकाची भाषा मृदू असते, आमची थोडीशी वेगळी आहे. तर तुम्हाला प्रत्येक डॉक्टरकडे जायचं म्हणलं तर आपण अमेरिकेला जायचं ठरवलं, तुम्ही अमेरिकेला जा किंवा नका जा, पण अमेरिकेला जायला काय लागतं हे तुम्हाला माहिती आहे का? सांगा.
विमान.
आणखी काय लागतं
विमान.
का?
विमान.
आणखी विमानात तुम्हाला असं नाही न्यायचं,
त्याला तिकीट द्यावं लागतं.
पासपोर्ट लागतो.
हा, ते.
म्हणजे तुम्हाला अमेरिकेला जायचं तर तुम्हाला एक प्राथमिक गरजा काय, पैसा, पासपोर्ट हे गरजेचं आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुमच्यावरती कुठलाही गुन्हा असता कामा नये. तुम्ही शाळेमध्ये कवरेगिरी करता, ह्याला मार त्याला मार त्याला मार, त्याची खोड काढ. तुमचं वय खोड काढली पाहिजे, खेळलं पाहिजे, मस्ती केली, कारण पुन्हा बालपण पुन्हा येत नाही. परंतु त्याचा अतिरेक किंवा ऱ्हास होता कामा नये. म्हणजे मारामारी केली तर कोणाचा हात मोडला किंवा डोक्यात काठी मारली किंवा दगड फेकून मारला तर हा मारामारीचा प्रकार नाही. दुसरं, तुम्हाला मिलिटरीमध्ये किंवा पोलीसमध्ये किंवा आणखी कुठल्या नेव्हीमध्ये, एअरफोर्समध्ये जायचं तर तुम्हाला फिजिकली सुद्धा फिट असलं पाहिजे. तर तुम्हाला शाळेतल्या प्रत्येक खेळामध्ये भाग घेतला पाहिजे. संगीत हे चांगलं आहे, तुम्हाला माहिती असेल. तुम्ही तो याचा पिक्चर पाहिला का?
त्याचं नाव मराठीमधला पिळगावकर, सचिन पिळगावकरचा, त्यात त्यांनी खलनायकाचा रोल केला आहे आणि त्याच्यामध्ये एक गायक आहे.
कट्यार काळजात घुसली.
हा, त्याचा तो गायक कोण आहे जे काजवे पण जमा होतात, त्यांनी गायक केलं होतं,
शंकर महादेवन.
शंकर महादेवन. शंकर महादेवन हे मुंबई विद्यापीठातून गोल्ड मेडलिस्ट आहेत, फर्स्ट आलेले. त्याचे कुलकर्णी सर होते, त्यांनी त्या 5 जणांना 5 पहिल्यांना विचारलं, तुम्ही काय करणार? तर तो म्हणला मी IT मध्ये या इकडे जाणार, हा म्हणला मी उद्योगधंदे करणार. तर शंकर महादेवांनी सांगितलं की मी संगीत क्षेत्रात. आता त्याचा विषय कुठला आणि तो गेला कुठे? तुम्ही शिक्षण कुठलं घेतलंय? तुम्ही BA झाला म्हणून कलेक्टर होता येत नाही किंवा MTech केलं म्हणून कलेक्टर होता येत नाही. तुम्ही कुठल्याही क्षेत्रातून कलेक्टर होऊ शकता. तुम्हाला आणि आता भाषा पण आहे, तुम्ही तुमच्या भाषेतून परीक्षा देऊ शकता. राज्यसेवा आहे, केंद्राची UPSC, MPSC आहे, UPSC आहे.
हा हा,
तर ह्या परीक्षा देताना आपल्याला कुठल्याही एका विषय निवडायचा असतो.
बोल की.
राजकारणावर निवडा, शेतीवर निवडा किंवा आणखी कुठल्या सांस्कृतिक, तुम्हाला वेगवेगळे विषय आहेत, तुम्ही पण त्या विषयातल्या बारीक सारीक गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे.
नाही नाही.
तुम्हाला जनरल नॉलेज पाहिजे, फक्त पुस्तकच वाचलं तर नाही. वर्तमानपत्र तुम्हाला आता प्रिंटिंगवाले तर कमी झाले, वर्तमानपत्र बहुतेक छापायचे कारखाने जशी पिक्चरची थिएटर बंद झाली तसे हळूहळू ते वर्तमानपत्रही बंद होतील. पण तुम्ही युट्यूबवरती गेला, याच्यावर गेला आणि तुम्ही जर पेपर त्याच्यावरती टाईप केला, मला लोकसत्ता वाचायचे, लोकमत वाचायचे किंवा काय, तर त्याच्यामध्ये चालू घडामोडी असतात किंवा खेळातली माहिती असते किंवा जगात काही घटना घडतात तर त्याची माहिती रोज येते. ती माहिती तुम्हाला तुमच्या डोक्यामध्येच असायला पाहिजे. फक्त चित्र बघायची आणि असं असं करायचं तर ते अभ्यास नाही. हे तुम्हाला कुठल्याही क्षेत्रात पुढे जायचं असेल तर तुम्हाला अभ्यास केला पाहिजे आणि तो मनापासून केला पाहिजे. आणि आपल्या आयुष्यात आपल्याला तिथं जायचंय तर त्या याची सगळ्यात बारकाईने गोष्ट माहीत पाहिजे. आता तुम्हाला मी सांगतो, आपल्याकडची मुलं आहेत, आपले आईवडील काय करतात, माझा बाबा शाळेत जातो, मग बाबाला काम सांगायचं नाही. आपली मुलं 12वी ग्रॅज्युएट होईपर्यंत घरातले कुठलंही काम करत नाही. त्या उलट गुजराती किंवा मारवाड्यांची मुलं, राजस्थान एकदम वाळवंटी प्रदेश आहे, त्यांना माहित आहे बाहेर गेलं तर ते तोंडात, नाकात, कानात सगळे रेतीच जाणार. 10 किलोमीटर 20 किलोमीटर चालत बनवतात, प्रत्येक काम त्याच्याकडून करून घेतात आणि त्या कामात त्याला एक्सपर्ट बनवतात. म्हणजे तो जरी दुकानात शेफ येऊन बसत असला तरी आल्यानंतर त्याला पहिल्या नजरेमध्ये झाडूवाल्याने झाडू मारले का, सामान व्यवस्थित लावले का, त्यांचं काही शिक्षण जास्त नसतं. त्यांचं कुठल्याही गुजराती मारवाड्यांचं 10वी 12वी असं शिक्षण आहे, कुणी स्पेशालिस्ट किंवा MBA होऊन आलेले नाही. आणि आपली मुलं शिकलेली तिथं नोकरी करतात.
तर आपण नोकरी करण्यापेक्षा आपण नोकरी देणारे व्हायला पाहिजे, उद्योजक व्हायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला स्वतः कष्ट केलं पाहिजे. आणि कष्ट म्हणजे काय, वजी उचलून घेऊन नाही जायचं, आपण अभ्यास केला पाहिजे आणि अभ्यास मन लावून केला पाहिजे. आणि ते करत असताना आपल्याला आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी किती कष्ट घेतले, शिक्षकांनी आपल्याला त्यांना त्यांच्या ते ह्याचा पगार मिळतो त्या व्यतिरिक्त ते माझ्या मते आमच्या वेळी रात्रीचे पण शिकवणी शिक्षक घ्यायचे, दहावीच्या वगैरे मुलांचे एक्स्ट्रा शिकवणी घ्यायचे, शाळेमध्येच थांबवून ठेवायचे. तर ते कशासाठी घेतात? त्यांना त्याचा एक्स्ट्रा पगार मिळत नाही. बाहेर शिकवणे तुम्ही त्या क्लासेसला जाता, क्लासेसला जायची गरज नाही. आईवडिलांचे पैसे ते व्यर्थ घालवता तुम्ही. तुम्ही जर अभ्यास केला, तुम्हाला एखादी गोष्ट समजली नाही, एखादं गणित सुटलं नाही, तुम्ही दुसऱ्या दिवशी सरांना येऊन सांगितलं गुरुजी मला हे समजत नाही, तर ते तुम्हाला निश्चित गुरुजी म्हणणार नाहीत मला येत नाही, मी तुम्हाला कसं समजावून सांगतो, ते तुम्हाला त्याचं बरोबर उत्तर देतात. फक्त तुमच्याकडे हे पाहिजे की जे मला कळलं नाही ते गप्प न बसता ते शिक्षकांकडून परत समजावून घेऊन मला हे झालं पाहिजे. आता हे झालं, हे झालं तुमच्या ह्याच्याबद्दल मी तुम्हाला एक दुसरा एक विषय सांगणार होतो. आमच्याकडे मुंबईमध्ये किंवा शहरामध्ये सगळ्या ठिकाणी पोलीस दिदी हा एक विषय शिकवला जातो. म्हणजे प्रत्येक आमच्याकडे पोलिसांना एक महिला पोलीस अधिकारी सगळ्या लेवलला, अगदी कॉन्स्टेबल सुद्धा तुमच्या शाळेमध्ये जाऊन तिथे तुम्हाला एक एक तास लेक्चर देतात. एक तुमच्याकडे ते व्हिडिओ पीत वगैरे असते, ते आमिर खानने ते काढलेले आहे. तर याच्यामध्ये एक गुड टच बॅड टच हा एक प्रकार आहे. आता तुमचे आई वडील तुम्हाला सकाळी आंघोळ घालतात, लहान मुलं नागडी वगैरे आई वडिलांच्या पुढे करतात, त्यांना त्याचं काही वाटत नाही. ठराविक वयानंतर त्यांना लाज येते, मुलं लाजतात, बरोबर ना? पण आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर ज्या वेळी करतो तेव्हा डॉक्टर निरागस असतो, तो पेशंटकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन कसा असतो, निरागस असतो. आई वडिलांचा निरागस असतो, शिक्षकांचा निरागस असतो. आता तुमच्याकडे जेव्हा शाळेमध्ये जातात, शाळेमध्ये येता जाताना टिंगल टवाळी करणारे मुलं असतात, मुलींची खोड काढणं, नको तिथे स्पर्श करणं किंवा आचकट विचकट बोलणं, हे प्रकार होतात. तुमच्या बाबतीत कुणाच्या बाबतीत घडले का सर? नाव नका सांगू, हरकत नाही आता, पण इथून पुढे जर घडलं असलं, असं जर कुणी करत असेल तर ते आपल्या शिक्षकांना आणि आई वडिलांना सांगितलं पाहिजे. जर आपण त्याला, तुम्ही ते खलनायक पिक्चर कोणी बघितला का? संजय दत्तचा खलनायक पिक्चर, म्हणजे खलनायक पिक्चरचा हे आहे. आता आपल्याकडे एक म्हण आहे, एक घोडा असतो, घोडा, घोड्याच्या पायाला नाल मारतात, तुम्हाला कल्पना आहे? घोड्याच्या पायाला किंवा बैलाला नाल मारतात, ते कशासाठी मारतात?
तर पाय.
हा नाही, आपण चप्पल घालतो ना, तसं त्या घोड्याच्या पायाला पण त्याचे पाय घसरू नयेत ते चालताना म्हणून त्याच्या पायाला पण नाल मारतात. तर त्या नालाला खिळे मारतात. ते खिळ्या मारल्यानंतर त्याचा एक खिळा निसटतो. तो बैलाचा घोड्याचा मालक म्हणतो जाऊ दे, तो नंतर बघू. तो एक खिळा निसटल्यानंतर दुसरा खिळा हलू लागतो आणि मग ते हळूहळू त्याचे ते खिळे निसटून पडतात आणि त्याचा पायाचा नाल आहे तो पडतो. आणि नाल पडल्यामुळे काय होतं, घोडा घसरतो. आणि घोडा घसरल्यानंतर घोड्यावर बसणाऱ्या माणसाचं काय होतं, तो जीवानिशी पण जाऊ शकतो. जर आपण तो खिळा त्याच वेळी बसवला असता तर ही वेळ आली असती का? मग आपल्याला ज्यावेळी आपली मुलं किंवा कुणी आता विशेषतः मुंबईमध्ये तुम्ही आता कल्याण वगैरे ते तुम्ही पाहिलं असेल, ऐकलं असेल की एका शाळेमध्ये एका तो शिंदे म्हणून पिऊन होता, त्यांनी काय उद्योग केले ते, किंवा ते तुमच्या बहुतेक काही मुलांना आता प्राथमिक शाळेत नाही पण इंग्लिश स्कूलमध्ये मला वाटतं न्यायालयाला शाळा स्कूल बसेस आहेत, ते स्कूल बसेसचे ड्रायव्हर, हे लोक विद्यार्थ्यांशी वागताना किंवा हे करताना बऱ्याच वेळा अश्लील चाळे वगैरे करतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे फार सिरियस असते. आपण ह्या गोष्टी सांगत नाही, आपल्याला वाटतं मामा, नाना, काका किंवा मोठी मुलं ही गावातली किंवा आपल्या शेजारचे नातेवाईक, आई वडील मुलांच्यावर हे करताना तर त्यांचा कधीही ते निस्वार्थी प्रेम असतं त्यांचं. ते मुलांकडे बघताना कधीही बघत नाही. आता ते मी कुठल्या जातीबद्दल बोलत नाही, परंतु मुस्लिमांमध्ये बरेच वेळा सावत्र चार चार लग्न होतात, मग ते त्यांच्यामध्ये बहिणीबरोबर पण लग्न त्यांच्याकडे होतं.
हो.
त्यामुळे त्या लोकांना काहीच हे वाटत नाही, म्हणजे बहिणीलाही तीच, ही बायकोही तीच आणि आईही तीच. आईशी लग्न करणारे मुसलमानात महाभाग आहे. आणि त्यांचं एकच असतं, त्यांना इतर गोष्टीपेक्षा त्यांच्यात महिलांना फक्त महिलांच्यावर बंधनं टाकणं हा एकच हे असतो. महिला म्हणजे फक्त उपभोगाचं साधन आहे असे ते त्यांच्याशी वागतात. आणि त्यांची मुलं लव जिहाद तुम्ही कदाचित हा टॉपिक पण आहे, तर ते मुलं गोरगरीब मुलींना फसवतात. तुम्हाला एखादी